काँग्रेस पार्टीच्या आणि आपल्या विशेषतः कोली समाजाच्या पदरात हे नगरसेवक पद पडलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आपल्या विभागात महानगरपालिका आणि नगरसेवकांमार्फत कामं व्हायला पाहिजे ती अपेक्षेपेक्षा खूप कमी झालेली आहेत. आणि आपण आपले असलम साहेब आहेत आणि आपली नगरसेविका, हक्काची नगरसेविका आपण निवडून दिलेली आहे. ज्यांनी मदत केली त्यांचेही आभार, ज्यांनी नाही केली त्यांचेही आभार. आणि त्यांना मी विनंती करेन की त्यांनी आपल्यासोबत जोडून त्यांच्या विभागात जे काय असेल, जी काही कामं प्रलंबित असतील ती त्यांनी आपल्या ताईंकडे अर्ज करावा, त्यांना सूचना करावी, सांगावे, येऊन भेटून कळवावे, जेणेकरून आपण त्यांच्या समस्या पुढे मांडून तशा पद्धतीचा निधी उपलब्ध करून आपल्या विभागांमध्ये कामं करू. आणि खरंच भलेही कोल या विभागामध्ये आपल्या मतदान आपल्याला फक्त पंचवीस टक्के पूर्ण संपूर्ण मतदानाच्या पंचवीस टक्के भेटलं असलं तरी आपण त्याच्यामध्ये समाधानी आहोत. अंबुजवाडीमध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला मतदान झाल्यामुळे आपण आपल्या ह्या विभागामध्ये जरी कमी मतदान झालं त्याच्यामध्ये आपण जिंकून आलेलो आहोत. पण आपण तसा भेदभाव करणार नाही आणि सर्वांची कामं जे आपल्या पक्षात आहेत, आपल्या बरोबर आहेत, त्यांना त्यांचीही कामं होतील. आणि जी ज्यांना वाटलं असेल की बाबा आपण काँग्रेसला न मदत करता इतर पक्षांना करावी, त्यांना केलेली आहेत. आणि त्यांना आपल्याकडून अपेक्षा असतील की आता काँग्रेस पक्षाची संगीता कोलीताई ज्या स्लम मध्ये राहतात, एक सामान्य बाई आहे, त्यांच्याकडून कामं करून घ्यायची, तर कुणालाही असं आपण भेदभाव करणार नाही. त्यांना सगळ्यांना मी निमंत्रित करतो, आमंत्रित करतो की तुम्ही या, आपल्या समस्या ताईंकडे ठेवा, आमच्याकडे ठेवा, नक्कीच आपण त्याचा पाठपुरावा करू. मोठमोठे आपण इलेक्शनच्या अगोदर आश्वासन आश्वासनं दिलेली आहेत, त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी आणि पूर्ण करण्यासाठी जे काही परिश्रम आपल्या सर्व कार्यकर्त्यांना घेता येतील, अशा संगीताताई असू द्या, डॉक्टर नॅक्सन नाटके असू द्या, धनाजी कोली, आम्ही, विशालजी, नितीन, जॉनी, हे सगळे जे कार्यकर्ते आहेत, ह्या सर्वांनी जी धावपळ केलेली आहे आणि ज्या त्यांच्या जीवावर ज्या ज्या विभागामध्ये आपल्या सभा झाल्या आणि त्या सभेमध्ये आपल्याला वोटिंग करण्याची आश्वासनं दिली गेली, अशा सर्व विभागामध्ये आपण पुन्हा जायचं, त्या विभागात त्यांच्याशी पुन्हा सभा घ्यायच्या, त्यांच्या लिखित स्वरूपात अडी अडचणी आणि तक्रारी आपल्याकडे जमा करून घेऊ आणि त्याच्यावर काम करण्याची उद्यापासूनच सुरुवात करू. अशा पद्धतीचं मी आपल्या सर्व ह्या मढ आक्सापासून, एरंगलपासून, भाटी आणि मढ कोलीवाडा, पातवाडी, टोकारा, शिवाजीनगर अशा सर्व विभागांना मी सूचित करतो की जे काय इलेक्शनच्या अगोदर हेवे देवे असतात, एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप होत असतात, हे सगळे बाजूला ठेवून आणि असं वाटत असेल की बाबा आम्ही त्यांच्या बरोबर गेलो होतो, आता आम्ही कामं करण्यासाठी संगीताताईकडे कशाला जाऊ, कसं जाऊ, कसं तोंड दाखवू, तर ह्यामध्ये काही भेदभाव नसतो. एकदा नगरसेवक जिंकून आल्यानंतर तो संपूर्ण परिसराचा नगरसेवक असतो. म्हणून सर्वांना निमंत्रित करतोय की आपण आपल्या विभागामध्ये ज्या ज्या समस्या आहेत, इलेक्शनच्या अगोदर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नसेल तर आता तुम्ही आपल्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचवाव्या आणि आम्ही त्या पूर्ण करण्यासाठी नक्कीच पुढे येऊ. तसंच ज्या पद्धतीने आपल्या मढ विभागात प्लेग्राऊंडसाठी धनाजी कोळी साहेबांनी ती जिम्मेदारी घेतली की मी या संबंधी धावपळ करीन, तर एक एक काम आपण वाटून घेतलं पाहिजे अशा पद्धतीने. तर आपल्या गावामध्ये पण मढ कोलीवाड्यामध्ये कोली स्टॅच्यू झाला पाहिजे, भाटी कोलीवाड्याच्या नाक्यावर कोली स्टॅच्यू झाला पाहिजे की जी आपली कोलीवाड्याची एक शान असते, ह्यासाठी आपला नक्कीच आपल्या मार्फत प्रयत्न होईल. तसंच जे गावामध्ये नाक्यावर कचरा आहे जो सगळ्यांनाच त्रास, आपल्या गावात भाटी गावातून त्या ठिकाणी लोक फिरायला जातात, फेरफटका मारायला जातात, तर ही घाण आपल्या नाक्यावर आपल्या कोलीवाड्याच्या गावाच्या शे नाक्यावर नसली पाहिजे. हा जो आपण पवित्रा घेतला आहे तो आपण नक्कीच पूर्ण करणार. तसंच अँब्युलन्सची व्यवस्था आपल्या विभागात नाही आहे, तर अँब्युलन्स सुद्धा विभागात सहा महिन्याच्या आतमध्ये आपण देण्याचा विचार केला होता, ते सुद्धा आपण करणार. हॉस्पिटलसाठी आपण जो प्रयत्न केला होता की दोन हजार सात पासून लढलो, जागा आपण अतिक्रमित होती ती काढली, त्याच्यावर असलम साहेबांच्या मार्फत गार्डन रिजर्वेशन होतं ते हॉस्पिटल रिजर्वेशन आणलं, त्या ठिकाणी कंपाऊंड बनवलं, हॉस्पिटल पास पण झालं. पण आराखड्यामध्ये आजूबाजूचा परिसर सुद्धा त्यांनी घेतल्यामुळे काही लोकांची घरं जात असल्यामुळे त्यामध्ये नाराजी झाली आणि त्याला त्यास विरोध केला. परंतु आपण त्याच प्रस्तावास त्याच जागेवर भलं मोठं नको परंतु छोटं का होईना, ज्यामध्ये आपल्याला जसा आपल्या नागरिकांना हार्ट अटॅक येतो, पॅरालिसिस अटॅक येतो, असे प्रतिम प्रथम उपचार जो झाला पाहिजे, आयसीयू सेंटर त्या ठिकाणी निदान असलं पाहिजे की जेणेकरून ऍक्सिडेंट झालं तरी तिकडे जाऊन प्रथम उपचार मिळून त्यांचा जीव वाचू शकेल. डिलिव्हरीचा प्रश्न असतो, तर हे हॉस्पिटलसाठी सुद्धा मोठ्या म्हणजे युद्ध पातळीवर आपण हा प्रस्ताव पुढे घेऊन जाऊ आणि ते पुन्हा जे हॉस्पिटलसाठी आपण रद्द करण्याचा प्रस्ताव केला होता तर ते पुन्हा कशा पद्धतीने आपल्याला कोणाला त्रास न देता कशा पद्धतीने होईल याच्यासाठी पाठपुरावा नक्कीच आपल्या संगीताताईंच्या मार्फत आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत आपण करू. तर नाराजी व्यक्त करण्याची ही वेळ नाहीये, आपण विजयी झालेलो आहोत. आता जे नाराज झालेले किंवा आपल्या आपल्यापासून दूर होते त्यांना आपल्या कामाच्या माध्यमातून, जसं डॉक्टर साहेब बोलले त्या पद्धतीने कामाच्या माध्यमातून आपण त्यांना आपल्या जवळ घ्यायचंय आणि पुढच्या पाच वर्षानंतर जेव्हा आपल्याला मतं मागण्याची गरज पडणार नाही, स्वतःहून आपल्याला लोक कामाच्या बलबुत्यावर मतं देतील, अशा पद्धतीचं काम करून दाखवायचं आहे. ती जबाबदारी फक्त संगीता कोलीचीच नाही, डॉक्टर नॅक्सनची, धनाजीची किंवा माझी नाही, तर ह्या एकेका विभागामध्ये जे कार्यकर्ते आहेत ज्यांनी आजची निवडणूक लढवण्यासाठी आणि आपल्याला मतदान होण्यासाठी ज्या लोकांना कन्व्हिन्स केलं, विभागवाईज जे कार्यकर्ते आहेत त्यांची पण जबाबदारी आहे. आणि त्यांची पण जबाबदारी हे आहे की ताईंकडून आमच्या विभागात हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे, अशी अशा पद्धतीचा हट्ट करून ती कामं करून घेतली पाहिजे, असं मी सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा आवाहन करतो. आणि असंच खांद्याला खांदा लावून आपण काम करत जाऊ. आता जे आपलं काँग्रेसचं संघटन आहे त्या संघटनाचं पण एक रचना आपल्याला बनवायला पाहिजे, जेणेकरून आपण प्रत्येक विभागातील घराघरामध्ये प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचू शकू आणि त्या विभागातील कार्यकर्त्यांच्या त्या संघटनेमार्फत आपण कामाला जो जोमाने सुरुवात करू, अशा पद्धतीची मी आशा बाळगतो. कारण आपल्या कोलीवाड्यांमध्ये बरेच गटार, रस्ते ह्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तर तो आपण सॉल्व्ह कसा करायचा हा प्रथम विचार असेल. शिवाजीनगर आहेत, असे काही स्लम एरिया आहेत ज्या ठिकाणी पण कामं झालेली नाही आहेत. आपल्या रस्त्याचे रोड वाइंडिंग आणि खूप त्रास होतो ट्रॅफिकचा वगैरे, ह्या संबंधी पण आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील. ब्रिजचा जो प्रस्ताव आहे तो लवकरात लवकर कसा पास, कसं काम पूर्ण होईल याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे आपण. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत नक्कीच महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतील अशा ताईच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करू. मी सर्वांना हीच विनंती करेन की आता आपल्याकडे नगरसेवक पद आहे, तर त्या पदाचा मोठ्या प्रमाणात आपल्याला वापर करून मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने आपली किनारपट्टीची घाण आहे, खराब झालेली आहे, ती कशी आपल्याला स्वच्छ ठेवता येईल आणि रेग्युलर त्याची साफसफाई करता येईल, अशा पद्धतीचं सर्व कामं आपण त्याच्यावर लक्ष ठेवून करणार आहोत. तर यासाठी सर्वांचं सहकार्य लाभावं. आणि पुन्हा एकदा तुम्ही जे ज्या पद्धतीने सहकार्य केलं इलेक्शनच्या अगोदर पण ह्याच मैदानात आपण मीटिंग घेतली आणि ज्या पद्धतीने मत, मतदान झालेलं आहे त्यानुसार मी सर्वांना जे तुम्ही आज ज्या स्वागत केलं त्या सर्वांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतोय. आणि असंच आपण जुळत राहू. हीच मीटिंग नाही तर पुन्हा एक महिन्याने दोन महिन्याने पुन्हा या मैदानात बसू की आपली कामं कामांचे अर्ज आले काय किंवा पाठपुरावा होत आहे की नाही, यासाठी आपण प्रत्येक विभागात सभा घेऊन तसं काम पुढे चालवत ठेवू असं मी तुम्हाला विनंती करतोय. आणि मला दोन शब्द या ठिकाणी बोलायला दिले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करून समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोली.